मविआमध्ये उत्तर पश्चिम मुंबईवरूनही वाद होण्याची चिन्ह आहेत. उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघातून उद्धव ठाकरेंनी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी आहे. जागांवर अजूनही बोलणी सुरू असताना, अजूनही जागा वाटप झालेलं नसताना उमेदवार जाहीर करण्याची घाई का, असा सवाल संजय निरुपमांनी उद्धव ठाकरेंना विचारलाय. संजय निरुपम उत्तर पश्चिम मुंबईमधून निवडणुकीसाठी इच्छुक आहेत.
आपण गेल्या वेळेला इकडनं आपले खासदार निवडून दिले होते. आता सुद्धा मी तुम्हाला उमेदवार दिलेला आहे, दिलेला आहे ना? अरे ये ना असं इकडे. एका निष्ठेने आणि जिद्दीने जिंकणारच या निष्ठेने अमोल लढतोय. अमोलच्या पाठीकडे सुद्धा
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
चौकशीचा शुक्लकाष्ट लावण्याचा प्रयत्न चालूच आहे. पण मी त्या सगळ्यांना सांगतोय की सगळे दिवस सारखे नसतात. आज तुम्ही आमच्या मागे लागलेला आहात, पण उद्या येणारं सरकार आमचं आहे आणि ते सरकार आल्यानंतर जे जे लोक माझ्या सैनिकांना त्रास देत आहेत ते सगळे माझ्या डोक्यामध्ये आहेत, त्यांना टाकल्याशिवाय मी राहणार नाही.
निर्णय झालेला नाही. 39 सीटवर एक निर्णय झालेला आहे आणि बाकी जो उरलेले जो 8-9 सीट आहेत त्या सीटावर चर्चा चालू आहे. त्याच्यामध्ये उत्तर पश्चिम मुंबईची बी सीट आहे आणि जर हा सीट चा जो एक फैसला, जो निर्णय आहे तो पेंडिंग आहे, तर तुम्ही कशाला तुमच्या उमेदवारची घोषणा करता, हा माझा प्रश्न आहे.